रागाला मारताना मल्हारीला
मल्हारीला
खरगा खंडा होता बाजूला, झोकून मारतो त्या राणी म्हाळसाला.
बाजूला माणसाला
ती म्हाळसानार हुशार, तिने विचार केला आता सध्या देव रागाच्या भरामध्ये बाई, आणि तो खंडा कधी मला लागला, एकाच खंड्यामध्ये माझा प्राण गेल्याशिवाय राहणार.
हा ओ हा
नाही.
म्हणून त्या म्हाळसा निकालबा दिला त्या खंड्याला.
खंड्याला
खंडा लागला त्या ध्वज खांबाला, त्या ध्वज खांबाचा चार बोटाचा ढपलोडून पडला बाजूला, आणि म्हाळसानार शीळ होऊन पडली धरणीला.
हा काय
देवानं विचार केला, आवाज येतो त्या राणी म्हाळसाला, राणी म्हाळसा वा, म्हाळसा बोलत नाही, शीळ होऊन पडलेली आहे.
माणसाला
आताही सध्या आपण जर जेजूरगडावरती गेलो, मंदिराच्या पाठीमागे मोठी दगडाची शीळ पाहायला मिळते महाराज जेजूरगडावरती. हे राणी म्हाळसा, मला आंघोळीला पाणी कोण देणार राणी?
ओ देवा, पाटाला लय पाणी वाहू राहिलं, असं नाक धाराचं डुबलुक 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 आंघोळ करायची. पाणी लय मजाचं, पाणी लय टेस्टी. हो देवा, मला एक तांब्या भरून लय पाणी होत देवा आंघोळीला.
तू तेच करतो असं?
हा?
मला जेवण कोण वाढून देणार राणी?
देवा, तुमच्यासाठी पंचभगवानाचा स्वयंपाक करणार, तुम्हाला बसण्यासाठी चंदनी पाट देणार देवा, चौमुलकी रांगोळी काढणार, पंचपक्वानाचं भोजन करणार देवा, तुम्हाला पिण्यासाठी दुधाची पिली देणार, तुमच्या मुखी पाची पानाचा विडा देणार, आनंदाना तुमची सेवा करणार देवा.
आता मी कोणा संग बोलू?
माय संग बोला ना गुल्लू गुल्लू.
शंकर दादा याला घेऊन जा वर तिकडं, टाका एखाद्या बॉक्स मध्ये याला.
मी आता शंकर दादा सांगत
हा, म्हणून त्या देवानं विचार केला, वीज भंडारी होती गळ्याला, भंडार जन्मेल भंडार काढला, सहस्रनामाचा मल्हारी याची गिनता कोण?
करी हो
ओम नमः शिवाय.
अहो माझा नमस्कार घ्या ना तुम्हाला.
आशीर्वाद असो राणी म्हाळसा.
अहो माई मी नाही ना तुमची राणी गिनी, आणाला कोणती मागची चतुर शानी, ती देना तुम्हाला आंघोळीला. लावा इस्तूर लावा ठेवा.
बसा.
आंधळी गंगू पाण्याला गेली, घागर फोडून मोकळी, फटफटीवाल्यानं बसवून नेली, आज काय मेल्यानं गंमत.
इकडे वंडके, इकडे इकडे. ह्यो सुद्धा आहे का तुला?
तुमचे भांडणं लागले की मी पळत सुटत. काय झालं, काय झालं, काय काय म्हणली?
हा काय पळत सुटा ती? अरे ती मला काय बोलली? मी नाही तुमची राणी हिलगिरी.
आणा तुमची कोणची चतुर
कोणती चतुर शानी
ते दे तुम्हाला आंघोळीला पाणी लावा इस्तू लावा टेंबा बसा शकत, म्हणजे तिला माझा राग आला.
हो शकत राग राग कुठं टेम्पो आणा लागत असतो का?
ए दासे ग, दासे. अगं रागाच्या भरामध्ये का बाई खंडा फेकून मारला चिमणे मला.
हो ना.
जर कधी मला लागला असता बाई, एकाच खंड्यामध्ये माझा प्राण गेला असता. माझ्या मायबापाच्या पोटाला केवढं खासाड पडला असता
काय तुमच्या माय बापाला डोंगरावानी दुःख झालं असत. तुमच्या लग्नात तुमच्या बापाचं 1.5 एकर वावर गेलं, आज मंडपावाल्याचे पैसे फिटले नाही. देवाचं तरी काय गेलं असत
बाई.
नवीन नऊ निघल्यावर देवाना का जरा ठोकला असत.
का रे?
देवाना काही गंधारा केलं नसतं बाई. देवाना पावशेर पेढे आणले असते, सगळ्या मळ्यात वाटून दिले असते, शॉर्टकट मध्ये लव्ह मॅरेज केला असतो बाई.
देव एवढ्या फंदात,
देव काय एवढ्या फंद्यात पडले नसते. देवाना सकाळी टामटुम, दुपारा धामधूम, संध्याकाळी सामसूम केला असत.
लगे देवाना सत्यनारायण लगे जागरण गोंधळ केला असतो बाई.
टपेलेच राह तू.
मी तेच पाहतो, कुठे सत्यनारायण आहे कुठे जागरण आहे. लगे कॅमेरेवाले दाजीन मी लगे असा खंबा घेऊनच बसतो.
वा
महाराज, त्या भानुबाई तुम्ही मला खंडा फेकून मारला, तरी चंद्रपूरला गेले मी तरी त्या भानुला गाड्यावरती येऊ देणार नाही.
<laughs> वा, तो त्या बाणूला गडावरती येऊ देणार नाही. म्हाळसा काय येऊ देणार नाही?
अहो म्हाळसा म्हणे थांबा देवा,
ऐकून घ्यावा,
म्हाळसा म्हणे थांबा देवा,
ऐकून घ्यावा,
अहो नका जाऊ सोडून, अहो संसार माझा टाकल मोडून, नका जाऊ सोडून धनगराची बानू, संसार माझा टाकल मोडून.
देवा
ऐकून घ्या,
माझा
ऐकून घ्या,
नका जाऊ सोडून
धनगराची बानू, संसार माझा टाकल मोडून,
नका जाऊ सोडून धनगराची बानू, संसार माझा टाकल मोडून.
अचानक राया कशी सोडली वसात, आदल्या जन्मीचा राया तुमचं माझं नातं, आदल्या जन्मीचा राया तुमचं माझं नातं, आदल्या जन्मीचा राया तुमचं माझं नातं. अचानक राया कशी सोडली वसात, आदल्या जन्मीचा देवा तुमचं माझं नातं, देवा तुमचं माझं नातं, आदल्या जन्मीचा देवा तुमचं माझं नातं. अगोदर हाय बनू नका गडावरी आणू, अगोदर ती बनू नका गडावरी आणू. सांगते देवा तुम्हा संसार माझा टाकला मोडून, नका जाऊ सोडून धनगराची बानू, संसार माझा टाकला मोडून. माझं मन थांब देवा ऐकून घ्या, माझं मन थांब देवा ऐकून घ्या, नका जाऊ सोडून धनगराची बानू, संसार माझा टाकला मोडून, नका जाऊ सोडून धनगराची बानू, संसार माझा टाकला मोडून. अचानक राया कशी सोडली वसात, आदल्या जन्मीचा देवा तुमचं माझं नातं, आदल्या जन्मीचा देवा तुमचं माझं नातं, आदल्या जन्मीचा देवा तुमचं माझं नातं, देवा तुमचं माझं नातं, जन्मीचा देवा तुमचं माझं नातं, देवा तुमचं माझं नातं, आदल्या जन्मीचा देवा तुमचं माझं नातं.
झाला व्याकुळ हा जीव, झाला व्याकुळ हा जीव. देवा तुम्हा हात जोडणी, संसार माझा टाकल मोरणी, जाऊ सोडणी धनगराची बानू, संसार माझा टाकल. देवा तुम्ही गेली तरी त्या बानूला गडावरती येऊ देणार नाही.
म्हाळसा, मी तुला एकच सांगितलं, अरे तुम्हाला किती माया लावली तरी त्या बानूचं येडं जात नाही म्हाळसा.
का ग? काही केलं ना देवा ऐकत नाही, मग काय करू ग बाई?
गडाच्या खाली लोटून द्या मोकळं व्हा.
नवऱ्याला लोटून दिली जाती आणि त्या माऊली बसले त्यांच्या संग दिंडीत जाती काय?
मग तसाच तडा काही ज्या म्हाताऱ्यानं ऐकलं नाही त्याला एसटीच्या मागच्या जागा खाली लुटी ती.
आता लोक किती गेले?
आणि 30 रोजी डिपूत हजर द्या 3 लाख रुपये आपला नवरा मेला.
काय आला?
बया
आतापर्यंत किती म्हातारे गेले?
11 झाले. चष्मेवाल्या दाजीच 12 नंबर आहे आज.
देवा वेडे लागले त्या बानू नारीचा बानू आणल्याशिवाय माझ्या गडावर येऊ नका, काळ थबाड दाखवू नका.
अरे नाही येणार नाही.
अहो राग आला त्या म्हाळसाबाईला. सरक लोटते मी मागा मागा कोणती येते
अगं मी नाही बोलत ग बाया.
सरक मागा कोणती? अहो जा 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 जा, रानात गेला तर लाकूड मिळत नाही, म्हातारपणी बायका भेटणार यांना. हा
कोण घेऊन बसलं तिथं? 30-30 वर्षाचे पोरं म्हसवाला सोडाचा ठेम आलाय, त्या यायला भेटाना नाही, यायला घेऊन बसलंय म्हातारपणी ढोबळा म्हणी कडीवर घिगता वाच. तुम्ही नाही बोलत डोंगरे.
का गे घुंगरे? अगं राजवाडा माझा, हे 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 सारं माझ.
हो ये
मी कमी बोलत नाही, तू लय थायता एवढे हंती ग.
अगं तलाट्यापेक्षा कोतवाल पुढं पुढं करत असतो.
वातोल खोटा जर बोलला तर गावाला काही नाही पण.
सरक माग लोटती देवाला म्हणे बानू बानू करू लागले. हाव ना, म्हणे कोण देते यांना बानू आता म्हातारपणी?
कोण घेऊन बसलं? अच्छा लोक म्हणते इखूनच 2 लाख रुपये ना आम्ही केलं म्हणा. डीजेवर गाणं लागत पप्पी दे पारूला पैसे का दारूला.
बाई देव लोटल्याच जात नाही माझ्याकडून.
देव हे सळीन जड झाली काय कोणा
बट्टी खाती का बट्टी?
भट्टी ना तर मग भट्टीच बिघडली मग. अगं त्याला जुनं खायला प्यायला लागत.
काय खाल्लं तो?
सासू बाहेर गेली तर वर 2 लिटर दूध टोला गेले देवगडाच्या खाली.
बाई बाई बाई, अगं काय कर देवा वाचून सुना सुना वाटतो बाई.
दासी तेच काय वाटू दे, सोना सोना आपण दुसरा करू पुन्हा.
अगं धनीचा दुनिया
नाही तर चारी वाटा सुन्या.
येडा बाकडा कसं का होईना पण नवरा पाहिजे.
हो ना,
अगं म्हातारपणी काही गरज नव्हती का दुसरं लग्न करायची?
हो ना.
अगं इतकं भारी माझ्या बापाने लग्न केलं बाई, काय वराड आलं काय मंडपण, 11 एकर तर मंडपच होता, 11 एकर तर मंडपच होता निसता.
अर्धा मंडप तर वाऱ्यानं उडून गेलता.
तू नाही बाराला टाकला मॅडम घुंगरू.
हा कसा?
अगं असं लोक तोंडात बोट घालायचे, वा वा काय लग्न केलं, वा वा काय लग्न केलं.
वा वा काय लग्न केलं, वा वा काय लग्न केलं, सगळं वाराड उपाशी गेलं.
ए लोध्या गंज गिळला ना तो, गंज खाल्ला ना तो.
हा हा काय खाल्लं, काय खाल्लं, काय खाल्लं?
इकडे ये. आता देव गेले बाणू आणायला, आपण दोघी तिघीच्या आता गडावरती पाहुणं कोणती बाणू येते तर.
हा हो हा.
हॅलो
म्हणून त्या देवानं विचार केला, राग रागा देव निघले चंदनपुराला. बघा त्या देवाने विचार केला, गडाच्या खाली उतरले महाराज. काय झालं पोरं?
अरे माय नातू लय.
काय गाणं म्हणायचं तुला? गाणं म्हणायचं? ये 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 मग नाचायला या.
चला ग.
गोड मल्हारी जना नाम दयाळाचे नाम गावावडे मल्हारी जना नाम. आणि त्या देवाला विचार केला आणि देव रागाच्या भरामध्ये निघून चालले त्या चंदनपुराला. चालता चालता मालता मुरळीचा वाडा. देवानं विचार केला, ही माझी दासी आहे, लहानपणापासून सेवा करते, ही नावाची मालता मुरळी, हिला आपण भेट देणार, हिच्या जीवनाचं सार्थक करणार आणि नंतर आपण चंदनपूरला जाणार. म्हणून देव आले त्या मालता मुरळीच्या वाड्याला. ती मालता मुरळी देवाची सेवा करू लागली महाराज. हे मालता गे मालता,
अहो देवा माझा नमस्कार घ्या हो देवा.
आशीर्वाद असा गे मालता ग.
अहो देवा 12 वर्षांनी तुमची वाट बघते देवा, जेजुरीचे मल्हार येणार, तुम्ही आज वेणं केलं देवा.
<laughs> मालता, लहानपणापासून तू माझी सेवा करते, लहानपणापासून माझ्या सेवेमध्ये हजर आहे आणि तुझी इच्छा आहे काय जेजुरीच्या देवा, हे माझ्या मार्तंड देवा, एकदा तरी मला भेट द्यावं, माझ्या जीवनाचं सार्थक करावं, म्हणून आला मी तुझ्या वाड्याला.
काय देवा? सेवा करते हो हो देवा.
येड लागले त्या भांडू नारीच. अरे बानू करता वेडा झालो, त्या माणसा संग झगडा केला, निघून चाललो चंदनपुराला.
बर.
चालता चालता मला तुझी आठवण झाली मालता, म्हणून आला मी तुझ्या वाड्याला. काय माझी सेवा करणार आहे मालता?
हो देवा. अहो देवा, तुमची इतकी सेवा करणार देवा का भरपूर सेवा करणार देवा.
असं?
तुम्हाला दुधाचे पेले देणार.
हा.
आणि देवा,
हे मालता ग, अशी काही घाबरू नको. तुला वाटतं तुला काही स्वप्न पडलं असं नाही, तुला मी स्वप्नामध्ये नाही दिसत, मी साक्षात तुझ्या पुढे उभा आहे.
हो का देवा?
हा, ऐकलं मालता ग?
हा.
म्हणून ती मालता मुरळी देवाची सेवा कशी करते महाराज?
कसे?
देवा या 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 मालू या रा या रा या पावीना राता रचैना जीवा. म्हणून देवच्या मालता मुरळीच्या वाड्यावर होती, इकडे कळून गेले त्या नारदाला.
हो.
ब्रह्मदेवाचा पुत्र नारद मुनी. नारदाने विचार केला, आपण संप्रदायामध्ये कळवली, पण जेजुरगडचे मार्तंड मल्हारी यांच्यामध्ये आपल्याला कळलावाला चान्स मिळाला नाही. आणि आज बरी संधी आली देव त्या मालता मुरळीच्या वाड्याला आणि इकडे म्हाळसानार एकली जेजूर गडाला. आता आपण गडावरती जाणार आणि म्हाळसाबाईशी कळवून देणार, या दोघांचा झगडा लागणार, तेव्हा माझं मन शांत होणार.
हा. बर. हो.
म्हणून त्या नारदाने विचार केला, ब्रह्मवीणा घेतला त्यांनी खांद्याला आणि चालत त्या जेजेवाडीला.
हा.
नारायण नारायण
नारायण
ओहो नारायण नारायण
नारायण
मुखी नाम घ्यावो रामकृष्ण हरी.
राम
मुखी नाम घ्यावो रामकृष्ण हरी,
मुखी नाम गावो
रामकृष्ण हरी.
मुखी नाम गावो राम कृष्ण हरी.
ब्रह्मदेव माझे पिता, सावित्री माझी माता.
ब्रह्मदेव माझे पिता, सावित्री माझी माता.
ब्रह्मदेव माझे पिता, सावित्री माझी माता.
ब्रह्मदेव माझे पिता,
सावित्री माझी माता, माझ्यावर त्याची सत्ता.
सावित्री माझी माता, माझ्यावर
तिने ताळामध्ये देवा गमन करी. हरिओम मुखी नाम घ्यावो, मुखी नाम घ्यावो घ्यावो रामकृष्ण हरी,
मुखी नाम घ्यावो,
रामकृष्ण हरी.
मुखी नाम घ्यावो रामकृष्ण हरी.
म्हणून त्या नारदाने विचार केला, जेजूरगडावरती आला महाराज, कळ लावून दिली.
हा बर
हे म्हाळसाबाई, आपण जर सगळीच करत राहिलो तर मग आपली कथा आवरणार नाही.
हा बर
लवकर आपल्याला बांडोली घेऊन यायचंय.
हा
म्हणून आपण काय करू, मधल्या मार्गी पळत निघू, पण तुमचे गुणच येऊ.
बर
म्हणे त्या नारदाने कळ लावली त्या जेजूरगडावरती महाराज. आणि कळवून नारद निघून गेली.
हा
नारदाने सांगितलं, म्हाळसाबाई तुमचे देव वेडे झाले, तुमचा देव बाटला.
बर
देव मालता मुरलीच्या वाड्यावर होती. पाची पानाचे विडे अर्धा देव मालता मुरलीला देतात आणि मालता मुरलीचा अर्धा विडा उष्टा देव खातात, अशी कळवून दिली महाराज.
हा खाता
मग म्हाळसाला सांगितलं, देवा माझा देव कधी बाटणार नाही, माझ्या देवाला गडावरती घेऊन यावं, मी चौसरचा डाव खेळणार, जर डावामध्ये जिंकले तर देव निघून जाणार आणि मी कधी डावामध्ये हरले देव निघून जाणार, आणि देव कधी जिंकले तर म्हाळसाबाईचा पुण्य होता महाराज.
हा हा
नेवासा माझा माहेर, तमशेटवाणी माझा पिता सावकार, जाणार त्या नेवाशाला, 12 वर्ष राहणार माहेराला, असं पुण्य मानलं महाराज.
सावकार हा बर
आणि देव त्या जेजूरगडावरती आले. विट दांडू विट दांडू, अरे सवरणाच्या चेंडू डाव मांडीला विट दांडू.
अरे सवर्णाच्या गोट्या डावा अरे सवर्णाच्या गोट्या डावा मांडला आणि आटबाट्या. आणि वाळवंटी गे वाळवंटी, आणि चंद्रभागेच्या काठी डावा मांडला वाळवंटी.
आणि चंद्रभागेच्या काठी डाव मांडला आता वाळवंटी.
आणि विष्णूचा ग विष्णूचा, अरे गजर हरिनामाचा झेंडा रावला विष्णूचा. त्या जेजूरगडावरती चौसरचा डाव सुरू झाला महाराज. देव डावामध्ये हरले. देवानं पण्य लावलं होता, म्हाळसा मी कधी डावामध्ये हरलो, अंगावरचा पाची पोशाख उतरून देणार, चार बोटाची लंगोटी लावणार आणि जाणार त्या चंदनपुराला. म्हाळसाबाईंना मान्य केलं. देवानं डावामध्ये हरवून घेतलं महाराज. म्हाळसाबाईने विचार केला, चार बोटाची लंगोटी लावली, पाचशे पोशाख उतरून घेतला आणि देवाला गडाच्या खाली ढकलून दिलं. देवा ती बानो आणल्याशिवाय माझ्या गडाची पायरी चढायची नाही. देवाने विचार केला, देव चालले चंदनपुराला. चालता चालता करागंगेवरती आले. चैत्र माय दिवस उन्हाळा. म्हाळसाबाईने विनंती केली, काही केलं देव माझा ऐकत नाही आणि देव माझ्यावर सवत आणल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे त्या म्हाळसाबाईनं काय केलं महाराज, विनंती केली त्या सूर्यनारायणाला, हे मेघराजा,
बर बर
चैत्र माय दिवस उन्हाळा, अशी करागंगा भरून जा का देवाला जायला वाट नाही मिळायला पाहिजे. म्हणून त्या म्हाळसानाच्या आज्ञेनुसार चैत्रामध्ये असा मेघराजा गरजला, करागंगा स्वर्गातून करागंगा आली महाराज. धाड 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 वाहत दोन थड्या फुल्ल भरून चालली. देव त्या करागंगेवरती आले, पाहू लागले.
रस्ता नाही जायला. देवाने विचार केला, जर कधी मला पलीकडे जायला रस्ता दिला नाही तर हे चांगलं होणार नाही, मी चंदनपूरला जाऊ शकत नाही. देवाने बीज भंडारीमध्ये हात घातला महाराज आणि बेल भंडार काढला आणि तो भंडार त्या करागंगेवरती मारणार. ती करागंगा जागृत झाली. काय बोलती त्या देवाला, हे देवा जरा विचार करा देवा, माझ्या पोटामध्ये किती जीव जंतू आहे, किती प्राणी आहे. जर तुम्ही मला भंडार फेकून मारला देवा, मी गुप्त होणार, पण माझ्यामधले जीव जंतू हे किती मरणार, हे पातक किती होणार देवा. देवाने विचार केला, बरोबर आहे गंगा, मला पलीकडे जायला रस्ता दे.
बर.
करा गंगेने सांगितलं, देवा आता तुम्ही मला प्रसन्न व्हायलाच पाहिजे, रस्ता देणार, पण माझे अट आहे, माझ्या जीवनाचा काहीतरी उद्धार व्हायला पाहिजे, या कलियुगामध्ये माझं नाव निघायला पाहिजे. देवाला सांगितलं, करा गंगा, काही हरकत नाही, तुझा उद्धार होणार, तुझा उद्धार करतो मी. प्रत्येक 6 महिन्याची सोमवती
सोमती
भक्त लोक आंघोळीला येती, प्रत्येक 6 महिन्याच्या सोमवतीला माझं दर्शन तुला होईल, मी 6 महिन्याला तुझ्या आंघोळीला दर्शनाला येईल. म्हणून वरदान दिला त्या करागंगेला. आणि देवाने विचार केला.